झाडाच्या सावलीला आपण बसलो, ज्या झाडाची फळं आपण खाल्ली, ज्या झाडाचा आपण राजकीय आश्रय घेतला, त्याच झाडाच्या मुळावर आपण कुऱ्हाडीचा घाव घालू लागलो, तर या वृत्तीला आपण नेमकं काय म्हणणार आहोत? 2002 साली गुजरातमध्ये जे गोधरा कांड घडलं आणि त्यानंतर गुजरातमध्ये ज्या जातीय दंगली उसळल्या, त्या जातीय दंगलीमध्ये किमान 1000 जणांचा बळी गेला होता. आणि त्यावेळी नरेंद्र मोदींचं सरकार, नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते, त्या नरेंद्र मोदींचं स्थान गुजरातमध्ये डळमळीत झालं होतं. त्यांना मुख्यमंत्री पदावरून काढून टाकण्याच्या हालचाली त्यांच्याच पक्षांतर्गत चालू झालेल्या होत्या. मानव अधिकार आयोग असेल, सामाजिक चळवळी असतील, विरोधी पक्ष असतील आणि त्यांचा स्वतःचा पक्ष सुद्धा असेल, सगळे विरोधामध्ये होते. आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा नरेंद्र मोदींना व्हिसा नाकारण्यापर्यंत प्रकरण गेलं होतं. आणि त्यावेळचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा राजधर्म पाळावा अशी तंबी या नरेंद्र मोदींना दिली होती. कुणीही पाठीराखा उरलेला नव्हता देशामध्ये आणि त्या गुजरात राज्यामध्ये सुद्धा. त्यावेळी एकमेव व्यक्तिमत्व जे सर्वात पुढे आलं, जे समाजकारणामध्ये होतं, ते व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते. जिथे वाजपेयींना नरेंद्र मोदी गुजरातचे पंतप्रधान आता यापुढे असू नयेत असं वाटत होतं, त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींना या बाळासाहेब ठाकरे यांनी फोन केला होता म्हणे. आणि फोन करून त्यांना त्यांनी जे केलं, राजधर्म पाळलेला आहे, त्यांनी हिंदू म्हणून जे काम केलं ते काम अतिशय चांगल्या पद्धतीचं होतं. ते ठाम आहेत, निर्धारी आहेत आणि ते अतिशय चांगले नेते आहेत. त्यावेळचा सामना, त्यावेळचे बाळासाहेब ठाकरेंची वक्तव्य ही अगदी जाहीरपणे नरेंद्र मोदींना समर्थन देणारी होती. आणि जर खरोखर या नरेंद्र मोदींना जर बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी जर महाराष्ट्रामधनं मदत दिली नसती, कारण त्यावेळी हिंदुत्वाचा प्रखर चेहरा म्हणून बाळासाहेब ठाकरे सर्व देशाला, जगाला परिचित होते आणि हिंदुत्वाचा आवाज बाळासाहेब ठाकरे बोलतायत आणि नरेंद्र मोदींना हात लावण्याचं धाडस वाजपेयींना सुद्धा झालं नाही. त्यांनी अटल बिहारी वाजपेयींना फोन केला, त्यांनी नरेंद्र मोदींना हलवू नये अशा पद्धतीनं ठामपणे समर्थन दिलं गेलं. आणि हा झाला सामाजिक, पण त्याच वेळी दुसरा राजकीय वर्तुळातला आवाज जो होता तो शरद पवारांचा होता. सत्तेमध्ये UPA सरकार होतं, CBIनं चौकशी लावून नरेंद्र मोदींना अटक करण्यापर्यंत त्यांच्या हालचाली वाढल्या होत्या. त्यावेळी त्या मंत्रिमंडळात असलेलं व्यक्तिमत्व शरद पवार होते आणि त्यांनी सांगितलं की एक लोकशाही पद्धतीने निवडून आलेला मुख्यमंत्री आहे आणि त्याला अटक करणं हे चुकीचं आहे, त्यांना अटक होता कामा नये. आणि त्यांच्या या वक्तव्याला मंत्रिमंडळातील अनेक सदस्यांनी मूकसंमती दिली असं बोललं जातं. परंतु ज्या बाळासाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदींना वाचवलं, ज्या शरद पवारांनी नरेंद्र मोदींची अटक टाळली, त्यांचं राजकीय अस्तित्व, जर ही दोन व्यक्तिमत्व नसती तर नरेंद्र मोदींचा गुजरातमध्येच काय, गुजरातमधलं अस्तित्व संपलंच असतं. पण आज घडीला आपण जे देश पातळीवर नरेंद्र मोदींच्या काळ जो उदयाला आला ना, ते नरेंद्र मोदी भारताच्या क्षितिजावर कधीही उदयाला आले नसते. ते गुजरातमध्येच त्यांचं कार्यकर्तृत्व संपलं असतं, ते दिल्लीपर्यंत पोहोचलं नसतं. आणि ते पोहोचवलं ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी. आणि त्यातच हे अमित शहा यांच्यावर सुद्धा एका खुनाचा आरोप आणि त्यामध्ये त्यांना तडीपारी झालेली आहे. त्यावेळी सुद्धा ते मातोश्रीवर आले होते म्हणतात. जो नरकातला स्वर्ग आहे त्यामध्ये सुद्धा संजय राऊतांनी लिहिलंय की छोट्या शहांना, जय शहांना घेऊन हे अमित शहा 2 दिवस मातोश्रीच्या दारावर आले होते. त्यांनी मग बाळासाहेबांची भेट घेतली. बाळासाहेबांनी अतिशय म्हणजे कायद्याच्या चौकटी तोडून मदत केली म्हणतात. ती कशी केली इथे मी सांगणार नाही, कारण त्यांनी एका त्यावेळच्या तत्कालीन न्यायाधीशांना सुद्धा तुम्ही कोण असाल मला माहीत नाही, पण तुम्ही एक हिंदू आहात एवढं लक्षात ठेवा असं त्यांनी मनोहर जोशींच्या फोनवरून फोन केला. असं या स्वर्गातल्या नरकातल्या स्वर्गामध्ये बरं का, सॉरी, नरकातला स्वर्ग यामध्ये या संजय राऊतांनी हे लिहिलंय. आणि खरोखर जर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी वाचवलं असेल शरद पवारांनी त्यांना राजकीय आश्रय दिला असेल आणि त्याच झाडाच्या मुळावर नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी या देवेंद्र फडणवीसांच्या सूड उगवायचा आहे, या देवेंद्र फडणवीसांचा झालेल्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे, म्हणून जर याच मुळावर जर त्यांनी घाव घातला असेल तर मग शिवसेनेचं चांगलंच पांग या मोदी शहांनी आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून फेडलेलं दिसतंय. आणि ही जी वृत्ती आहे, ज्या झाडाच्या सावलीला बसतो, ज्याची फळे खातो, ज्याचा आश्रय घेतो, त्याच झाडाच्या मुळावर जो घाव घालतो त्या वृत्तीला काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. आणि हे विश्लेषण जर आपल्याला आवडलं तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.